शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोकॅलिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मुली आणि महिलांमध्ये वेगानं पसरत चाललेल्या सर्व्हायकल कॅन्सरच्या प्रतिबंधासाठी Shri Bangad Maheshwari medical welfare society आणि इचलकरंजीतील प्रसिद्ध उद्योगपती गिरिराज मोहता यांच्या सहाय्यानं महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवक संघटना यांच्या वतीनं दोनशे वीस युवतींना तिसऱ्या डोसचं लसीकरण इचलकरंजी इथल्या शिबिरात करण्यात आलं. या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यात सर्व्हायकल कॅन्सरच्या तिसऱ्या आणि अंतिम लसीविषयी अभियान यशस्वीपणे पूर्ण झालं. यावेळी गिरिराज मोहता, नीला मोहता, महाराष्ट्र प्रदेश संविधान समिती प्रमुख अंजनी कुमार मुंदडा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवक संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश माहिती प्रसारण मंत्री मुकेश खाबाणी, अखिल भारतीय महासभा कार्यसमिती सदस्य भिकुलाल मर्दा, प्रदेश कार्य समिती सदस्य शांतिकिशोर मंत्री, महेश सेवा समितीचे अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, जिल्हा सभा माजी अध्यक्ष चंदनमल मंत्री, डॉक्टर एस पी मर्दा, महेश क्लबचे अध्यक्ष ओमप्रकाश चांडक, इचलकरंजी तहसील अध्यक्ष रामगोपाल मालाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वागत प्रोजेक्टचे चेअरमन श्रीकांत मंत्री यांनी केलं. प्रास्ताविकात कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभाचे अध्यक्ष नितीन धूत यांनी लसीकरणाची माहिती दिली. या शिबिरासाठी डॉक्टर मोहिनी धूत आणि डॉक्टर राहुल चव्हाण यांचं विशेष सहकार्य लाभलं. प्रमुख पाहुणे गिरिराज मोहता यांनी माहेश्वरी सभेच्या कार्याचं कौतुक करत भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांसाठी आपले सदैव सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. याप्रसंगी राजाराम चांडक, रामनिवास मुंदडा, लक्ष्मीकांत मर्दा, श्याम मुंदडा, प्रेमराज लोहिया, सतीश काबरा, दिनेश बिडला, राधेश्याम भूतडा, धनराज डालिया, संजय सोमाणी आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, सचिव कृष्णकांत भूतडा, मुरली हेडा, विनय बालदी, जिल्हा सभेचे सुशील इनाणी, सुरेंद्र हेडा, शिवप्रसाद तापडिया तसंच जिल्हा युवक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलं.
या कार्यात बांगड ट्रस्टचे उपाध्यक्ष रामपालजी सोनी, सचिव राधेश्यामजी सोमाणी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मधुसूदन गांधी आणि मंत्री सत्यनारायण सारडा यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं. संपूर्ण शिबिराचं नियोजनबद्ध संचालन जिल्हा सभा सचिव लालचंद गट्टाणी आणि युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केलं.